नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आणि आनंदाची बातमी आलेली आहे मित्रांनो. महाज्योतीचे जे काही फॉर्मची डेट निघाली होती, MBA असेल किंवा UGC-NET set असेल, महाराष्ट्र सेट असेल, तर जे सहाय्यक प्राध्यापकासाठीची परीक्षा होती UGC-NET आणि त्याच्यानंतर जी महाराष्ट्र आपली सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत जी परीक्षा असते सहाय्यक प्राध्यापकाची म्हणजेच महाराष्ट्र सेटची, त्या परीक्षेच्या संदर्भात जो महाज्योतीची स्कॉलरशिपची योजना होती त्याची डेट असेल, मिलिटरीची डेट असेल आणि त्यातल्या त्यात MBA set mat cat काय जे असतं त्यांची पदभरतीची जे काही फॉर्म सुटले होते ती 15 तारीख लास्ट होती त्याची. तर मित्रांनो, 15 मार्च लास्ट होती, तर ती डेट आता वाढलेली आहे. तर मित्रांनो, चला पाहूया ती डेट काय आहे ते. तर त्यासाठी सुरुवातीला तुम्हाला जसं मी अगोदर सांगितलेलं होतं, तुम्हाला मी आधीच पण सांगितलेलं आहे आधीच्या व्हिडिओमध्ये पण फॉर्म कसा वगैरे भरायचा ते. फक्त आपल्याला या ठिकाणी आपल्याला डेट वाढलेली आहे, ती डेट किती तारखेपर्यंत आहे एवढंच पाहायचं आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला गुगलमध्ये आल्याच्यानंतर महाज्योती टाईप करायचं आहे. महाज्योती टाईप केल्याच्यानंतर ही सुरुवातीची जी काही लिंक आहे महाज्योती ज्ञानदीप समतेचा, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक परत एक इंटरफेस येईल. तो इंटरफेस अशा पद्धतीचा असेल मित्रांनो. असं क्लिक केल्याच्यानंतर इंटरफेस अशा पद्धतीचा येईल. तर या ठिकाणी इथे पाहू शकता, परत या ठिकाणी आपल्याला या तीन रेषेवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर परत एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. या ठिकाणी इथे पाहू शकता विविध ऑप्शन आहेत इथे. फक्त आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे सूचना फलकवरती, म्हणजे अर्थात नोटीस बोर्डावरती. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर परत एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. या ठिकाणी इथे पाहू शकता सुरुवातीला ते एक 2 नंबरची नोटीस आहे. इथे पाहू शकता तुम्ही MBA-CAT/CMAT किंवा सेट असेल, UGC-NET असेल, महाराष्ट्र सेट असेल, मिलीटरी भरतीची पूर्वपरीक्षा जी काय होती ती 2025-26 करता अर्जाची काय केलेली आहे, अर्जाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यासाठी हे पाहू शकता अपडेट 18/3/2025ची आहे ही न्यूज. तर मित्रांनो, म्हणजे आजचीच तारीख आहे. तर या ठिकाणी आपल्याला क्लिक हेअरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक हेअरवरती क्लिक केल्याच्यानंतर परत एकदा तुमच्यासमोर एक अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तर परत रजिस्ट्रेशन करू शकता. इथे पाहू शकता MBAचं आहे, UGC नेटचं आहे आणि मिलिटरी ट्रेनिंगचं सुद्धा आहे. या ठिकाणी भरती संदर्भात जे काही आहे तर इथं परिपत्रकावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. परिपत्रकावरती क्लिक करून आपल्याला फक्त डिटेल्स जाणून घ्यायचे आहेत की त्यांनी कशा पद्धतीचे म्हणजे किती तारखेपर्यंत त्यांनी डेट वाढवली आहे.
तर अशा पद्धतीने हे परिपत्रक ओपन होईल आता आपल्यासमोर. थोडा वेळ लागते, वेट करा. तर हे परिपत्रक मुदतवाढीचं परिपत्रक आहे, ते ओपन झालं. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता, हे सर्व भरतीच्या संदर्भात दिलेलं आहे. इथे विषय त्यांचा आहे तो दिलेला आहे. तर या ठिकाणी इथे पाहू शकता तुम्ही, महाज्योतीमार्फत सन 2025-26मध्ये राबविण्यात येणाऱ्या मिलीटरी भरती असेल, MBA असेल, UGC-NET असेल किंवा महाराष्ट्र सेट पूर्व परीक्षाकरता दिनांक 5/2/2025 रोजी जाहिरात प्रसिद्ध करून दिनांक 15/3/2025पर्यंत विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत देण्यात आलेली होती. परंतु सदर कालावधीत जे विद्यार्थी काही कारणामुळे अर्ज करू शकले नाहीत अशा विद्यार्थ्यांनी महाज्योती कार्यालयास ऑनलाईन अर्ज करण्याकरता मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली आहे. त्यामुळे सदर विद्यार्थ्याची विनंती विचारात घेता सदर योजनेकरता ऑनलाईन अर्ज करण्याची दिनांक कधीचा दिलेला आहे मित्रांनो, 31/3/2025चा दिलेला आहे. मुदतवाढ देण्यात येत आहे, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी अशा पद्धतीने इथे सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, ही होती अशा पद्धतीची माहिती. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नेहमीच अपडेट राहा. Thank you मित्रांनो.